ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी तुम्हाला थेट रामायणात घेऊन जाणार आहे आणि एक असा व्यक्तीची जीवनगाथा सांगणार आहे जे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. मित्रांनो, त्या काळचे लोकांचे जीवन खूप साधं होतं. सुंदर निसर्ग, शुद्ध हवा, नद्या, डोंगर, पशुपक्षी, गाईगुरे यांमध्ये माणूस रमून जायचा. त्या काळी लोक देवांवर खूप श्रद्धा ठेवत असत. यज्ञ, तप मोठ्या प्रमाणात चालायचे. पण मित्रांनो, सगळं चांगलं असूनसुद्धा गरिबी ही सगळ्यांनाच नडते. आपण आपल्या पोटासाठी काय पण करायला तयार होतो, मग ती चोरी असो किंवा दरोडेखोर. मित्रांनो, त्या काळी असाच एक व्यक्ती होता. त्याचं आताचं नाव आहे ऋषी वाल्मिकी, ज्यांनी पूर्ण रामायण लिहिलं. पण त्या काळी त्याचं नाव रत्नाकर होते. मित्रांनो, तुम्हाला विश्वास पटणार नाही, पण त्या काळी तो खूप मोठा दरोडेखोर होता. आज आपण दरोडेखोरपासून ते वाल्मिकीपर्यंतचा त्याचा प्रवास बघणार आहोत. एका छोट्याशा ब्राह्मण कुटुंबात रत्नाकरचा जन्म झाला. त्याची घरची परिस्थिती खूप गरिबाची होती. त्यामुळे त्याचे लहानपणी नीट संगोपन झालं नव्हतं. त्यामुळे तो जसा मोठा होत गेला तसा तो हळूहळू वाईट मार्गावर चालू लागला. एके दिवशी कंटाळून तो जंगलाकडे निघून गेला. कुठे जात आहे हे त्यालासुद्धा कळत नव्हतं. फक्त तो चालत होता. आत जंगलामध्ये गेल्यानंतर त्याला दरोडेखोरांनी पकडले. पण रत्नाकर खूप जिद्दी होता. त्याने स्वतःला सोडवण्यासाठी खूप प्रयत्न केले. हातापायी झाली, पण त्याने जिद्द सोडली नाही. हे बघून दरोडेखोरांनी त्याला विचारलं, तू कोण आहेस, कुठून आलास, कुठे चाललास? मग रत्नाकरने सगळं सांगून टाकलं. दरोडेखोरांना त्याची दया आली आणि त्याला गँगमध्ये सामील करण्याचा निश्चय केला आणि रत्नाकरसुद्धा दरोडेखोर झाला. आपल्या परिवारासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना लुटू लागला आणि आपला परिवाराचं पोट भरू लागला. इकडे तिकडे दरोडे टाकायचा आणि सामान लुटायचा. असं चालता चालता रत्नाकर दरोडेखोर हे नाव पडलं. तो आपल्या जवळ हत्यार सोबत ठेवायचा. लोकांची दागिने लुटायचा, हातात येईल ते लुटून जायचा. वेळ आलीच तर लोकांचा जीवसुद्धा घ्यायचा. पण एक दिवस असा आला की त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. एके दिवशी दरोडे टाकत असताना त्याला जंगलातून नारद मुनी जाताना दिसले. नारायणाचे भक्तीने लीन, त्याच्या हातात वाणी होती, त्याच्या चेहऱ्यावर शांती आणि ओठांवर नारायण नारायण हे नाव जपत चालला होता. तेवढ्यात रत्नाकरने त्याला अडवलं आणि म्हणाला, जे काही असेल तुझ्याकडे ते मला दे आणि निघून जा. तेवढ्यात नारद मुनी हळूच हसत म्हणाले, माझ्याकडे शांती आहे, वाणी आहे आणि सगळ्यात मौल्यवान म्हणजे माझ्याकडे नारायण आहे. तो पाहिजे का? रत्नाकरला आश्चर्य वाटले. लोक मला बघून पळून जातात, त्याचे हातपाय थरथरतात. मग हा मनुष्य कोण आहे? माझ्याशी शांत आणि बिनधास्त बोलतोय.
नारद मुनी एकच प्रश्न त्यांना विचारतो, तू हे सगळं पाप कोणासाठी करतोस? रत्नाकर म्हणाला की मी हे सगळं माझ्या कुटुंबासाठी करतो. माझ्या बायकोचं, माझ्या मुलाचं, माझ्या आईवडिलांचं पोट भरावं म्हणून मी हे सगळं करतो. नारद मुनी शांतपणे दुसरा प्रश्न विचारतो की तू घरी जा आणि तुझ्या बायकोला, तुझ्या आईवडिलांना विचार की ते तुझ्या या पापांमध्ये भागीदार आहेत का? हे ऐकून त्याला थोडं वेगळं वाटलं. त्याच्या मनात माणुसकीची भावना निर्माण झाली. नारद मुनीचे बोलणं खरं मानून तो घराकडे निघाला. घरी जाऊन पत्नीला विचारलं, जे मी पाप करतोय त्याचं अर्ध पाप तू घेशील का? पत्नी म्हणते, मी तुझे अन्न खाते, पण तुझ्या पापात मी नाही. हे पाप तू केलंस, तुलाच भोगावं लागेल. आईवडिलांचं उत्तरसुद्धा तेच असतं. हे ऐकून तो विचारात पडला. मी ज्यांच्यासाठी करतो तेच माझी साथ द्यायला तयार नाही. काय करू मी आता? आज त्याला एकटं वाटायला लागलं. विचार करून परत नारद मुनींकडे गेला आणि म्हणाला, मुक्ती द्या मला, ह्या पापातून मुक्ती द्या. तेव्हा नारदनी सांगितलं, रामनामचा जप कर, तेवढं पुरेसं आहे. रत्नाकर म्हणाला, माझ्यासारख्या क्रूर माणसाला रामनाम घेता येणार नाही. मग नारदांनी एक युक्ती केली. त्याला मरा मरा म्हणायला सांगितले. मरा मरा बोलता एक दिवशी त्याचं राम होईल. त्यांनी एका झाडाखाली बसून तप करायला सुरुवात केली. तप करता करता काळ उलटून गेला. त्याच्या शरीरावर मुंग्यांनी वारूळ तयार केलं. शरीराचं भान विसरून त्यांनी आपली लाज, पाप आणि मनाचा अंधार सर्व काही त्या मंत्रात विलीन करून टाकलं. काळ लोटला आणि त्याचं तप पूर्ण झालं. पण त्याच्या शरीरावर वाळूचं डोंगर होतं आणि तो त्या वारुळातून निघाला, म्हणून आता तो रत्नाकर नव्हता, तर तो वाल्मिकी होता. नंतर त्याने दरोडेखोरी सोडली आणि साधं जीवन जगू लागला. यापुढचं आयुष्य ध्यानात, साधनेत आणि तपश्चर्येत गेलं. करता करता त्याला एक दिवशी ब्रह्मज्ञान लाभलं. त्याच्या अंतरात्म्यात रामचंद्र विराजमान झाले. मग परत एकदा नारदमुनी त्याच्या आयुष्यात आले. नारदांनी त्याला रामकथेची झलक दिली. त्यांनी सांगितलं, राम हा केवळ राजा नव्हे, तो आदर्श आहे. त्याचं जीवन, त्याचा वनवास, त्याचे युद्ध, त्याची करुणा या सर्वांची गाथा तुला लिहावी लागेल. त्याच क्षणी वाल्मिकी ऋषींनी संकल्प केला, रामकथा जगापर्यंत पोहोचवायलाच हवी. त्याने ध्यानात बसून रामायण लिहायला सुरुवात केली. हळूहळू त्या शब्दांनी आकार घेतला. प्रत्येक श्लोक, प्रत्येक ओळ त्याच्या तपश्चर्येच्या फळासारखी होती. त्याने लिहिलं 24,000 श्लोकांचं, सात कांडांचं प्रथम महाकाव्य रामायण. मित्रांनो, आज आपण जे रामायण बघतो ते ऋषी वाल्मिकींची देण आहे. एका दरोडेखोरांनी 24,000 श्लोकांचं रामायण लिहिलं हे काही सोपी गोष्ट नाही. अशा ऋषींना नम्रपणे वंदन करतो की आपल्याला एवढं मोठं महाकाव्य दिल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.